रमेश थोरात यांच्या वाढदिवसानिमित्ताने आई भगवतीची आरती घेऊन आमदारकीची तयारी. भाजपाचे कळवण सुरगाणा विधानसभा अध्यक्ष रमेश थोरात यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आई भगवतीचे दर्शन घेऊन येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी करण्यासाठी संकल्प. तसेच रमेश थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त कळवण तालुक्यातील भाजपाचे सर्व पदाधिकारी मिळून रमेश थोरात यांना भावी आमदार निवडून आणू असा कळवण तालुक्यातील भाजपाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी संकल्प घेतला. रमेश थोरात गोरगरिबांच्या कामी येणारे शेतकरी नेते आहेत आणि ते गोरगरिबांचे प्रश्न देखील सोडवणारे आहेत. म्हणून आम्ही कळवण सुरगाणाचे सर्व पदाधिकारी मिळून आम्ही संकल्प करतोय की रमेश थोरात यांनी विधानसभा निवडणूक लढवावी, त्यांना आमदार म्हणून आम्ही निवडून आणू. रमेश थोरात यांचा वाढदिवस एखाद्या हॉटेलमध्ये नाही, कुठल्याही 5 स्टारमध्ये नाही, तर त्यांचा वाढदिवस सप्तशृंगी मातेच्या पायथ्याशी वृद्धाश्रम अनाथालय नांदूर येथे साजरा करण्यात आला. यावेळी भाजपाचे उत्तर जिल्हा ग्रामीण कोषाध्यक्ष गोविंदा कोठावदे, भाजप नाशिक जिल्हा ग्रामीण उत्तरचे पर्यावरण मंच अध्यक्ष सचिन सोनवणे, नाशिक जिल्हा कामगार संघटना अध्यक्ष कृष्णकुमार कमलास्कर, नाशिक जिल्हा भाजपा उपाध्यक्ष दादा मोरे, कळवण तालुका अध्यक्ष पर्यावरण मंच रामकृष्ण पगार, सप्तशृंगीगड अध्यक्ष विनायक दुबे, भाजपा नाशिक जिल्हा सरचिटणीस किरण बोरसे, जिल्हा अध्यक्ष व्यापारी आघाडी दीपक वेडणे, शिक्षक आघाडी सुधाकर पगार सर, तालुका भाजपा सरचिटणीस सुनील खैरनार, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष किशोर तोटे, ग्रुप ग्रामपंचायत भदर सरपंच झंपाताई थोरात, नगरसेविका चंपाताई जानकीताई, कृष्णा बोरसे, एकनाथ चौधरी, भास्कर अलवाड, उपसरपंच भास्कर पवार, जामनेमाळ लावंगाबाई गावित, लक्ष्मण थोरात, रामभाऊ थोरात, चिंतामण देशमुख, कथा आचार्य केतनदादा, ब्रह्मवाहिनी सुश्री हेतल दिदी आदी पदाधिकारी, ज्येष्ठ नेते उपस्थित होते.
आम्ही आशीर्वाद घेऊन हा एक संकल्प केला आहे का कळवण सुरगाण्याचे भावी आमदार आम्ही रमेश अण्णा थोरात यांनाच करणार आणि सर्व कार्यकर्त्यांनी यासाठी आशीर्वाद बी दिलेले आहेत. सर्व साहेबांच्या पाठीमागे बी आहेत. आज या ठिकाणी गोरगरीब सर्वांचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे आणि त्यानंतर आम्ही असं एक हे गिफ्टच दिलेलं आहे आम्ही त्यांना का आम्ही त्यांना आमदार करूनच राहणार आणि करणारच.
अतिशय चांगला संकल्प केलेला आहे आपण आई सप्तशृंगीच्या पायथ्याशी. आणि आता आज जो आपला भारतीय जनता पार्टी कळवण तालुक्यामधून जो आपल्या तालुक्यातला उमेदवार असून त्यांना जे लीड पाहिजे होतं ते मिळालेलं नाही, त्याच्यामध्ये नेमकं कमतरता कुठं पडली आपली?
तो एक वेगळा प्रश्न होता आणि त्यानंतर आता हा जो आमदारकीचा प्रश्न आहे हा वेगळा आहे, त्यात याचा काही विषय येत नाही. पण आम्ही ह्या ठिकाणून चांगल्यापैकी लीड देऊ, कळवण तालुक्यातून मी चांगला लीड राहील ह्या आम्ही आश्वासन देतो.
धन्यवाद. थोरात साहेबांकडे गेलो. थोरात साहेब, आपले जे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जे आश्वासन दिलं त्याच्याबद्दल आपल्याला काय आता उत्सुकता काय वाटली?
आपण एक जमिनीवरचे कार्यकर्ते आहेत आणि आपण ह्या पक्षासाठी निष्ठेने काम करत आलो, निष्ठेने काम करत राहू. भविष्यात आपण आपली तयारी आहे की एक निष्ठावंत कार्यकर्त्याला विधानसभेची उमेदवारी मिळावी ह्या आशेने आपण काम करतो. परंतु एक कार्यकर्ता म्हणून आपण फार पूर्वीपासून ह्या कळवण सुरगाणा विधानसभेत चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि आजसुद्धा आपण ह्या आनंद वृद्धाश्रममध्ये आपण वाढदिवस याच्यासाठी साजरा करतो की ज्याला कोणी नाही त्याला आपण कार्यकर्ते म्हणून ह्या वृद्धाश्रमातील आजीबाबांना आपण मदत करावी. आणि इथं अनाथ मुलंसुद्धा आहेत ह्या आनंद आश्रममध्ये, आपण त्यांच्या मदतीसाठी इथं आलेलो आहे. आणि आपण असंच भविष्यात ज्याला कोणी नाही त्याला आपण ह्या पद्धतीने आपण कळवण सुरगाणा विधानसभेमध्ये काम करत राहू, एवढेच बोलून माझे दोन शब्द.
जर ऐन वेळेत जर महायुती म्हणून आपले घटक पक्ष सोबत राहिले आणि जर ऐन वेळेस उमेदवारी दुसऱ्याला दिली गेली तर?
तर आपण अपक्ष म्हणून आपल्या सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की आपण अपक्ष म्हणून लढावं आणि चांगल्या पद्धतीने सर्व तरुणाईंचा, ज्येष्ठांचा, सर्व संघ दृष्टिकोनातील सर्वच कार्यकर्त्यांचा पाठिंबा आहे आपल्याला आणि आपली ती पूर्णतः तयारी आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.